डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावन स्मृतीने एक विहीर स- पावन झालेल्या त्या विहिरीचा सोहळा आज संपन्न होत आहे. त्या ठिकाणी या कार्यक्रमानिमित्त भंतेजी ज्ञानज्योती भंतेजी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. ते आपल्या सोबत आहेत. आपण त्यांना विचारू की भंतेजी, आज तुम्ही त्या बाबासाहेब आंबेडकरने पद पदस्पर्शाने पावन झालेल्या विहिरीचा आज मोठा सोहळा होत आहे, तिथे जात आहे तुम्ही, म्हणजे नेमकं तिथे आता जाऊन तिथे काय संदेश देणार आता?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पाली विश्वविद्यापीठ, जिथे बाबासाहेबांच्या पाऊल खुला उमटल्या तिथे विद्येचं हे केंद्र उत्पन्न होतं. भोंड जवळच मोठा स्तूप मिळालेला आहे, त्यामुळे मोठं वैभव होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पंचवीस डिसेंबर एकोणावीसशे चौपन्नला बहु ज्या मूर्तीची प्रतिष्ठापना करताना भगवान बुद्धाच्या देवी रोडला ते बोलले होते, या देशात दोन हजार लेण्या आहेत आणि दोन हजार लेण्यांपैकी एकट्या महाराष्ट्रात सतराशे लेण्या आहेत. याचा अर्थ काय की कुणबी, तेली, कोळी, माळी हा सारा ब्राह्मणेतर आदिवासी भटका विमुक्त हे धर्मांतरित झाले मुस्लिम असोत की ख्रिश्चन असोत, अस्पृश्य होते, सगळे नागवंशी लोक होते आणि सारे नागवंशी लोक प्राचीन काळात बुद्धिस्ट होते. पण शेवटचा धम्मराजा बृहद्रथ त्यांची कपटानं पुष्यमित्र शुंगांनी हत्या केली, भिक्षूंच्या कत्तली केल्या आणि सारे जेवढे जेवढे मोठे स्तूप जाळून टाकले, विहार जाळून टाकले, मोठ्या मोठ्या युनिव्हर्सिट्या जाळून टाकल्या, भिक्षूंच्या कत्तली केल्या. सारा ब्राह्मणेतर हा आदिवासी समाज गुलामीत बंदिस्त झाला. मनुवादाच्या या चौकटीमध्ये मनुस्मृती लिहिली गेली आणि जाती जाती समा वाटला गेला. साडेसात हजार जाती निर्माण झाल्या. जातीविरहित समाज निर्माण करण्याची चेतना फुले आंबेडकर शाहूंमध्ये होती. या फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र पुन्हा फुलून निघेल, जागृतीचा विस्तव जागवण्यासाठीची ही लढाई. त्यामुळं यातून हीच प्रेरणा देऊन साऱ्या जे इतिहास विसरतात ते इतिहासाची निर्मिती करू शकत नाही. त्यामुळे कुणबी, तेली, कोळी, माळी हा सारा माहिती नाही. बाबासाहेबांनी महारांची मतं टटोलण्यासाठी एक तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीस साली नाशिक जिल्ह्यामध्ये येवल्याला मोठी परिषद भरवली, स्वतंत्र परिषद. जन्म घेणे माझ्या हातात नव्हतं, पण जगणं आणि मरणं माझ्या हातात आहे. चुकून या ब्राह्मणवादी तुरुंगात मी जगणार नाही, मरणार नाही. त्यांनी त्यांची भीमा प्रतिज्ञा एक्कावीस वर्षानंतर नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमीवर पूर्ण केली. त्या सह्याद्री कुंड पुराण वाचा, तुम्ही वाचा, वाचाल तर वाचाल, नाही तर तुमचं काही खरं नाही. बाबासाहेबांनी त्या सह्याद्री कुंड पुराणाचे उल्लेख दिले. हा ब्राह्मण तर आदिवासी भटका विमुक्त सगळेच लोक, त्यांना एवढ्या शिव्या घाणघाण शिव्या शाप देणाऱ्या म्हणीचा संग्रह आहे. आमचा कुणबी समाज, शेतकरी समाज, वारकरी समाज हा एकेकाचे नागवंशी लोक, बुद्धिस्ट लोक विसरले, विस्मरण. आमचे मामा देशमुख एकोणावीस मार्चलाच गेले. डॉक्टर आहाज साळुंके अजूनही हे ओरडू ओरडू सांगत आहेत ब्राह्मणेतर लोकांना शिवधर्माची स्थापना. शिव म्हणजे सत्य, हा सत्यधर्म आहे. धर्म बौद्ध नसतो, हिंदू नसतो, जैन नसतो, शीख नसतो, यहुदी नसतो, ईसाई नसतो, ब्राह्मण नसतो, शुद्ध असतो, परिशुद्ध असतो, विशुद्ध असतो, तो सत्य असतो. सगळ्या साधू संतांनी सत्यधर्म प्रसवला, त्यालाच माणुसकीचा धर्म म्हणतात. भगवान बुद्धांनी भगवान बुद्धा बौद्ध धर्म नाही प्रसवला, कुठल्याही गाथेमध्ये नाही आहे त्यांनी. त्यांनी सद्धम्म सांगितला, सत्य तर सत्यापर्यंत पोहोचलं. आर्य सत्याचा साक्षात्कार कारण सत्यापर्यंत, हे आध्यात्मिक सत्यापर्यंत पोहोचतं पोहोचलं जातं, निर्वाणाच्या सत्यापर्यंत, मोक्षाच्या मुक्तीच्या सत्यापर्यंत. सगळे विसरून गेले. साधू संतांनी सांभाळून ठेवली. देवाची ये द्वारी उभा क्षण बरी तेणे मुक्ती चारी साधी आली. ज्ञानोबारायांनी सांभाळून ठेवलं. त्यांच्या आईवडिलांना जहर पा जहर पिऊन मरणं भाग पाडलं ब्राह्मणवाद्यांच्या, त्यांच्यावर बहिष्कार टाकला होता.
तुकोबारायांची हत्याच या सगळ्या शेंडीवाल्यांनी, ब्राह्मणवाद्यांनी घडवून आणली. एवढंच नव्हे तर शिवाजी महाराजांना विष जहर देऊन मारणारे हेच. एवढंच नव्हे तर स्वतः औरंगजेबांकडून पेशव्यांनी संभाजी राजाची हत्या करून मनुस्मृतीच्या कायद्याने डोळे काळवायला लावले, कान कापायला लावलं, नाक कापायला लागलं, जिव्हा कापायला लावली, हात तोडायला लावले, गुप्तांग कापायला लावले आणि त्याचे तुकडे तुकडे करून जेव्हा इंद्रायणीत फेकून दिले, ते शांताबाई नावाची क्षीरसागर नावाची वरठी नाही बाय बोलते, धावा रे धावा रे, कोण धावत गेलं? गोविंद गणपत गायकवाड आणि वळूची मंडळी सगळी पारंपरिक शस्त्र घेऊन गेली आणि त्यांचा एक एक तुकडा वेचलाय, शिवून काढलाय. समाधी अजूनही महारवाड्यात आहे. पहा ना सातबाराचा खतरा. हे खरं आहे वैभव. बरं झालं उद्धव उद्धवजी ठाकरे कमीत कमी मुख्यमंत्री असताना ते पुष्टी तरी दिले. हे खरंच गोविंद गणपत गायकवाडांची समाधी वाढली, अजूनही समाधी महारवाड्यात आहे, महारवाड्यात आहे. त्यामुळे संभाजीची हत्या करून दुसऱ्या दिवशी जे मराठी दिवस साजरा करतात की नाही, तो मराठी नाही. ज्या गुढी फिरवली त्या गुढीला मात्र डोकं. आमचे मामा देशमुख कुणबी समाजातला माणूस एक इतिहास लिहायला गेला, शिवशाही इतिहास लिहिली, कधी आयुष्यात समर्थ रामदासांची भेट झाली नाही. शिवाजी महाराजांचे गुरु कसे? आमचे तुकोबाराय खरे शिवाजी महाराजांचे गुरु. मराठी राज्याची स्थापना केली महात्मा फुले म्हणतात. त्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना नाही केली. हिंदू हा शब्दच मुळी पर्शियन शब्द आहे. मुस्लिम राज्यकर्त्यांनी इराणियन पर्शियन शब्द आहे. या शब्दाचा आर्य समाजाचे संस्थापक दयानंद सरस्वती ते म्हणतात आपल्या सत्यार्थ प्रकाश ग्रंथामध्ये एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पृष्ठावर ते म्हणतात, हिंदू हा आम्हाला दिलेली शिवी आहे. हिंदू या शब्दाचाच अर्थ होतो चोर, लुच्चा, लफंगा, गुलाम, काळा दास. शेंडीवाले एवढे चतुर आहेत, त्यांनी आपल्या संप्रदायाचं ब्राह्मणी धर्माचं नामकरण हिंदू केलं. आम्हाला सांगितलं सिंधू संस्कृतीचं नाव हिंदू करून टाकलं त्यांनी. हे सिंधूवरून हिंदू पडलं ते चुकीचं आहे, जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक चुकीचं आहे. आता सिंधू नदीच नाव आहे ना, ककुसंद नावाचे बुद्ध होते. तुम्ही हरप्पा आणि मोहेंजोदडो आम्ही जाऊन आलो, आम्ही पाहून आलो. सात बाय बाराच्या भिक्षूंच्या कुट्या मेला ते ककुसंद बुद्धांचे स्तूप आहेत.
ते पण आजही मनोहर भिडे म्हणतात की ते सहा जूनला जे राज्याभिषेक झाला छत्रपती महाराज तो साजरा करू नका.
हो, हे बघा, ते तुम्ही कोणी अगोदर कोणी शिवाजी महाराजांची जयंती कोणी साजरी केली? महात्मा फुले. पोवाडे त्यांनीच लिहिले. शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध लागला. पहिली जयंती जयंती एकोणावीस फेब्रुवारीला बाबासाहेब अजा महात्मा फुलेंनी केली. हे शिवाजी महाराजांनी शिवाजी महाराजांचा विषय महात्मा फुले म्हणून उजेडात आले, नाहीतर यांनी शेड्डीवाल्यांनी काय केलं असतं माहिती नाही. मराठी राज्य खात्मा करून दुसऱ्या दिवशी जी गुढी फिरवतात ना, त्या गुढीला बार भैया संभाजीचं डोकं होतं, पेशव्यांचं राज्य होतं, पेशव्यांचं राज्य होतं झालं. त्यामुळे मराठी राज्याचा खात्मा करून आमच्या संभाजीची हत्या करून ते पेशवेशाही आरूढ झाली आणि महाराष्ट्राचं वैभव संपून गेलं. त्यामुळे हे महाराष्ट्राचं वैभव पुन्हा निर्माण व्हावं. आताच पहा ना, देवेंद्र दोन्ही आपल्या मराठी आपल्या हा मराठी ताबेदारांना माहिती आहे ना, एकीकडे शिंदे आणि दुसऱ्याकडे अजित पवार. आणि आमची खूप माग होते, खूप माग होते. मनोज जरांगे पाटलाचे धन्यवादच मानले पाहिजे. कमीत कमी गरम मराठ्यांना संरक्षण मिळालं पाहिजे, आरक्षण मिळालं पाहिजे. आरक्षण हा मूलभूत अधिकार आहे माणसांना, माणस माणसासारखं जगण्याचा. लंगडा घोडा आणि सबळ घोडा यांची स्पर्धा कशी होऊ शकते? या गरीब मराठ्यांना मिळालंच पाहिजे आरक्षण. महाराष्ट्र शासनाने एकमताने निर्णय घेतला, एकतरी विरोधात गेलाय का? आता काय करताय सुप्रीम कोर्टात मान्य का? सुप्रीम कोर्टात एकतरी आता आवाज उठव का ते? मी बोलतोय ते सुप्रीम कोर्टात आवाज उठवा. मनोज जरांगे पाटील रस्त्यावर उतरा.
रस्त्यावर पुन्हा उतरा. सुप्रीम कोर्टाला आधीच खाडवा. संसद नाही निर्णय घेतला तर सुप्रीम कोर्टाला, राष्ट्रपतीला आणि संसदेला हलवा. आम्ही सोबत आहे. बहुरंगी आंदोलन आहेत ह्या अल्पसंख्याकांचं, मराठ्यांचं हे सगळं आंदोलन, जेणेकरून सगळ्यांनी आपल्या आपल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनासाठी मागं ज्यावेळेला काळे बिल होते, आम्ही सगळ्या धर्माचे धर्मगुरू गेलो होतो. मोदी शहांनी हे काळे बिल आणले कशाची? हे संपूर्ण शेतकऱ्यांच्या जमिनी अडाणी अंबानीच्या घशात टाकण्यासाठी. पिकवाल काय, कसं पिकवाल, कोणतं पीक पिकवाल, ते सगळं मार्गदर्शन करतील. आणि पीक निघाल्यानंतर अडाणी अंबानीचे सगळे सगळे संपूर्ण कंटेनर येतील सगळे घेण्यासाठी तुम्हाला सगळे. एकूणच हा शेतकरी ते काळे बिल होते. मोदी शाह को फांसी के तख्त पर लटवा लटकावने का फरमान सुनाने के लिए आयो. सगळी मिलिटरी उभी झाली. शेतकरी म्हणायला लागले, रस्त्यावर बंद झाले. गाझियाबादचं संपूर्ण रेल्वे स्टेशन बंद झालं, गाझियाबादचं सगळी मिलिटरी आली बंदुकात. शेतकरी म्हणायला लागले जय जवान, आणि जवान म्हणायला लागले जय किसान. देखे मोदी शाह, ये सारी बंदूकें आपके आपके तरफ बढ़. जो हिटलर की मौत मरे, हिटलर की चाल चलेगा वो हिटलर की मौत मरेगा. शेतकऱ्यांची काळी बिलं दुसऱ्या दिवशी मागे घेतले. त्यामुळे अशी आंदोलनं तुम्हाला चालवावी लागतील. या युवा लोकांचं, शेतकऱ्यांचं, महिलांचं, हे कामगारांचं हे संयुक्त आंदोलन चालवावंच लागेल. या चालवण्यासाठीची ही ज्योत या बाबासाहेबांच्या आंदोलनाचं प्रतीक म्हणून एक मोठं शिक्षणाचं उभे विद्यापीठ उभं राहावं.
पण मग दुसरं दुसरं असं की बुद्ध गया जे आहे ते अजूनही मुक्त झालं नाही, त्यासाठी खूप मोठा लढा सुरू.
हा, अहो ते करणार नाही आहेत, माहिती आहे. ते झुलवत ठेवतील. हे जाणून बुजून कसं पेटवायचं त्यांना माहिती आहे. हे माहिती आहे. ते चार भिक्षू आहेत ना, एकोणीसशे एकोणपन्नासचा तो बीटीएमसीचा कायदा आहे ना, ती त्यांचीच माणसं, आपलं एकही नाही आहे, समजलं? त्यामुळे ही लढाई तशी सहा महिन्यासाठी पाहुणा म्हणून भूषण घेऊन याल, त्याच्या टेबलवरून अशी सरकवतील की सहा महिने चालले जातील, ते धरणार नाही आहेत. त्यामुळे त्यांना वाटतं आता हे वक्फ बिल आहे ना पहा, सरकवलं ना पहा, सात दिवसाची मुदत मागितली होती खन्नाला, ते सरकले बिल. आता यांच्या टेबलावर आला भूषण गवई तर सरकली. त्यामुळे जाणून बुजून आता तर चर्चा आहेत, संसद श्रेष्ठ, राष्ट्रपती श्रेष्ठ की सुप्रीम कोर्टाचा न्यायाधीश. संसद श्रेष्ठ नाही, राष्ट्रपती श्रेष्ठ नाही आणि सुप्रीम कोर्टाचा सरन्यायाधीश संविधान श्रेष्ठ आहे.
संभाजी भिडे या व्यक्तिमत्वाबद्दल आपल्याला काय वाटतं?
जाऊ द्या ना, त्यांच्यावर काय कठोर टीका करून आता हे ते आता काय काय म्हणाल मग आता मी भिक्षू असल्यामुळे बोलू शकत नाही. माणुसकीला काळीमा फासणारं वक्तव्य, माणसा माणसामध्ये भेदाभेद निर्माण करणारं वक्तव्य, ते हे सरकारनी तर आम्ही मागत मागणी, आमचे गुरुजी आहेत देवेंद्र फडणवीस, आमचा शाळा वारंवार बोलतो, अरे पण त्याच्यावर एवढी कलम लावली, तुम्ही त्याला अरेस्ट करू शकण्याचं सातत सातत्यानं माहिती आहे. बीडला असो, तिकडे मराठवाड्यात जाणीवपूर्वक तो जाऊन त्यांनी त्या आमच्या एक वकील बनणाऱ्या पोराची हत्या करण्यात यांचं सगळं त्या अगोदरच्या दिवशी गेलं, यांनीची संपूर्ण हे संविधानाची प्रतिकृती हे संपूर्ण हे कडून यांनी हेकडे, हे एवढं सत्य असून साऱ्या जगाला माहिती आहे, तरी पोलीस शासन हे देवेंद्राच्या हातात आहे. ह्या दोघांना गप्प बसवून ठेवतात. तो शिंदे असो की अजित पवार, हे झालायचं नाही एक समोर. एक माणूस सगळ्यांच्या चुट्टीवर, मराठ्यांच्या चुट्टीवर हात फिरवून राज्य करतो.
आश्वासन दिलं होतं ना कर्जमुक्त करा, आता हे काही बोंबा ठोकत नाही, तिथं कोणी बोलत नाही, कुठे गेले कर्जमुक्ती? तर हे समग्र असं सामूहिक आंदोलन, संविधानाची सुरक्षा, यांनी हे ई व्ही एम लादून आमच्यावर, माहिती आहे ना महाराष्ट्रात पंच्याहत्तर लाख जे वोट आहेत सायंकाळी सहाच्या नंतर पडली हो, याची उत्तर देऊ शकत नाही ना निवडणूक आहे, म्हणून तर हिमालयात जातो असं बोलला. उत्तर नाही आहे त्यांच्याकडे, म्हणून ई व्ही एम हटाव आणि संस या लोकशाही बचाव, संव संव हे संपूर्ण घटना बचाव, संविधान बचाव, हे आंदोलन सामूहिक रूपानं आपल्याला विकसित करावं लागेल. हा उपदेश या ठिकाणी संपूर्ण साऱ्या या भारतातल्या नागरिकांना जावा असं मी या साम टीव्हीच्या प्रसंगी बोलतोय.
हे होते आपल्याला भंतेजी महाथेरो ज्ञानज्योती भंतेजी. ईव्हीएम हटाव आणि देश बचाव असा संदेश त्यांनी दिलाय. कॅमेरामॅन सुनील मोरसा, मी संजय जाधव, साम टीव्ही, buldhana.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.